नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता फॉर्म भरून बरेचसे दिवस झालेले आहे आणि फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरावा, कुठं भरावा हे याबद्दल मी पण सेशनसुद्धा घेतलेले, एकदा चेक करा चॅनलला. आता सगळ्यात मुद्दा पहिला असा आहे की आपलं मैदानी चाचणी कधी होईल. आता जे नव्याने तयारी करता किंवा जुने है ना, मैदानी चाचणी कधी होऊ शकते बघ, कधी होऊ शकते एक्सपेक्टेड सांगतो मी. मैदानी चाचणी कधी होऊ शकते है ना, कधी होऊ शकते. ओके, आता बघा मैदानी चाचणीबद्दल आपण जर बोललो तर आता आचारसंहिता लागणार आहे. ओके, बघितलं असेल तर स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे आणि आचारसंहिता आता लागणार आहे. आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर बघितलं तुम्ही तर डिसेंबर एंडिंग है ना, डिसेंबर अखेरच तुमचे काय होईल, डिसेंबर अखेर तुमचं सुरू होईल, डिसेंबर अखेरच सुरू होईल है ना मैदानी चाचणी, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर लेखी परीक्षा कधी होईल, लेखी परीक्षा ही होत असते पूर्व, लेखी होत असते मैदानी झाल्याच्या महिन्याभरात, मैदानी नंतर महिन्याभरामध्ये. ओके, बरोबर आहे, हे लक्षात ठेवायचं, एका महिन्याच्या दरम्यान आसपास, जे डिसेंबर एंडिंग किंवा फेब्रुवारी जानेवारीमध्ये जर तुमचं हे झालं असेल लेखी सॉरी मैदानी, तर जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीमध्ये हा तुमचं लेखी परीक्षा होते, हे लक्षात ठेवायचं आहे. हार्डली 15-20 दिवस किंवा एखाद्या महिन्याचा गॅप असतो, ठीक आहे. पण तुम्ही तुमच्याकडे आता इथून पुढे 3 महिने असं टार्गेट ठेवा, 3 महिने लेखी परीक्षेला. ओके, 3 महिन्यामध्ये तुमचं टार्गेट तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी 40+ तरी आणायचे पूर्व आणि लेखीमध्ये 95+ तरी आणायचे, हे टार्गेट ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्ही म्हणसाल सर एवढे पडते का, बाकीच्यांना पडते, मग आपल्याला पडायलाच पाहिजे ना, 140-42 कटाप लागतोय, तेवढं गरजेचं आहे असं काही नाही. प्रयत्न करा, प्रयत्न केलं तर सगळ्या गोष्टी मिळत असतात, प्रयत्न करणं गरजेचं आहे. ओके, प्रॉपर टायमिंग करा. जे मैदान आता सध्या जे स्टार्टिंग करता त्यांना एक सांगतो की डायरेक्टच 1600 मीटर काढू नका किंवा 800 मीटर नका काढू किंवा 1000 मीटर, थोडंसं हळूहळू एकदम स्टार्टिंग करा, नंतर एक 10, 15, 20 दिवसानंतर थोडंसं हे करा, तुमचं वाढवा जरा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवण पण प्रॉपर करा सकाळ संध्याकाळ, आणि जेवणामध्ये प्युअर व्हेजिटेरियन ठेवा, पालेभाज्या वगैरे. कारण की तुम्ही जर प्युअर व्हेजिटेरियन ठेवलं, असं नाही म्हणत मी नॉनव्हेज, ते प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे. तुम्ही जर प्युअर व्हेजिटेरियन जर ठेवलं तर तुम्हाला आपला जो माइंड असतो तो काय असतो? पॉझिटिव्ह होतो, ते ॲक्टिव्ह राहतो आणि पॉझिटिव्ह ऑलवेज राहतो, हे लक्षात ठेवायचं आहे, है ना. तर थोडंसं तुम्ही यूज करून बघा प्युअर व्हेजिटेरियनचं, थोडंसं पालेभाज्या वगैरे, है ना, थोडंसं ते बघा, ठीक आहे. हे गोष्टी महत्त्वाच्या आहे. आता हे झालं तुम्हाला एक्सपेक्टेड सांगितलं मी. अभ्यास शेड्यूल बघा, टाइम टेबल कसं असेल तर टाइम टेबल बघा काय असेल तर टाइम टेबल मी एक माझा सांगतोय, तुम्ही तुमचं बघा काय असेल तर कसं करायचं तर. ओके, येस. आता बघा सगळ्यात पहिले जे विद्यार्थी आहे, आता थंडीचे दिवस आहे, थंडीचे दिवस म्हटल्यावर उठायला थोडंसं वेळ होईल. आता थंडीचे दिवस, थंडी चालू होईल, अजून काही चालू झाली नाही, पण 5ला उठा तुम्ही. 5ला जर उठले तुम्ही तर 5:30पर्यंत फ्रेश होऊन 7:30पर्यंत तुम्ही ग्राउंडवर जाऊ शकता. ग्राउंडवर म्हणजे फिजिकल करायचं, ग्राउंडवर म्हणजे टवळक्या मारायला थोडी जायचं आपण, ग्राउंडवर जायचं म्हणजे किंवा प्रॉपर तुम्हाला तिथं जाऊन काय करायची, प्रॅक्टिस करायची, है ना. 2 तास सफिशियंट आहे, 2 तासच टोटल पळायचं का नाही, थोडंसं जरा काळजीपूर्वक तुम्हाला काय करायचं आहे, फिजिकल करायचं. ओके, आपली मित्रमंडळी असेल, कोणी अनुभवी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला ग्राउंड प्रॉपर करून घ्यायचं. ग्राउंडचे 3च इव्हेंट आहे. नंबर 1 बघितलं असेल तर ओके, तुम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या असेल, है ना, 3च इव्हेंट आहे. ओके, तुम्ही बघितलं असेल तर ठीक आहे. 3 इव्हेंट तुम्हाला चांगले करायचे, यामध्ये लांब उडी वगैरे नाही यावेळेस. ओके, लक्ष, यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस पण नव्हतं, ठीक आहे, त्यांनी काढून टाकलेले. सकाळी तुम्ही जर 5:30ला उठले, 5:30 ते 7:30 ग्राउंडवर गेले, तुमचं हे होईल. त्यानंतर तुम्ही घरी येणार, ओके, पुन्हा फ्रेश होणार. फ्रेश झाल्यानंतर तुम्ही 8 है ना, ते नाश्ता वगैरे, ते नाश्ता चहा पाणी ते गेली येत नाही मी याच्यात, ते गॅप तुम्ही तुमचं भरून काढा, ठीक आहे. तुम्ही 8 ते 9:30 पर्यंत किंवा 8 ते 10 पर्यंत जो विषय तुम्हाला आवडता आहे तो आवडता विषय करा. कोणाचा मराठी असतो, कोणाचा GK GS असतो, कोणाचा अंकगणित असतो, कोणाचा बुद्धिमत्ता असतो, बरोबर आहे की नाही, आहे ना. लक्ष द्या, काय म्हणताय कोण. हां, पहिले फिजिकल होते, नंतर लेखी होते, ते सांगितलं ना, पहिले मैदानी परीक्षेनंतर लेखी, लक्ष द्या. ओके, तर तुम्ही जो तुमचा आवडता विषय तो तुम्हाला घ्यायचा. माझं तर असं मत आहे की तुम्ही GK घ्यायचं, GK वाचा, GK GS. GK GS मध्ये तुम्ही कोणता घेऊ शकता, इतिहास, भूगोल, राज्यघटना, करंट अफेअर वगैरे वगैरे. ओके, ते तुम्हाला योग्य वाटेल ते. ओके, त्यानंतर तुम्ही काय करायचं सर, त्यानंतर तुम्हाला थोडासा 10 ते 10:30, बरोबर आहे, सकाळी. ओके, सकाळबद्दल बोलतो मी, है ना. तुम्ही तर थोडासा ब्रेक घेऊ शकता, ओके, ब्रेक घेऊ शकता, चहा घेऊ शकता, काय असेल तर. पुन्हा 10:30 ते 12:30 तुम्हाला एक विषय घ्यायचा आहे, है ना. त्यामध्ये तुम्हाला झोप यायला नको अशी, तुम्ही तर मॅथ घेऊ शकता. मॅथ अल्टरनेट करायचं, मॅथचा एक टॉपिक कव्हर केला आज, उद्या रिझनिंग करायचा, है ना. परवा मॅथ केला तेव्हा रिझनिंग करायचा, म्हणजे अल्टरनेटमध्ये घ्यायचं, अल्टरनेट दोन्ही सोबत नाही करायचे, एक एक विषय कव्हर करायचा चालायचं, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर तुम्ही जर बघितलं 12:30 ते 1:30. ओके, इथं काय करायचं तुम्हाला, तुम्ही जर बघितलं 12:30 ते 12 नाही 2पर्यंत घ्या, अर्धा तासात तुमचं जेवण होतं, बरोबर आहे. 12:30, 12 ते 2पर्यंत काय करायचं रे, जेवण असेल तुमचं किंवा आराम पाहिजे शरीराला थोडासा, थोडंसं आराम तर करणं गरजेचं आहे. जेवण नंतर आराम. ओके, पुन्हा 2ला एक चहा घेतला, चहा घेतला, पुन्हा 2 ते 4 मराठी व्याकरण करा, मराठी व्याकरण करा. पुन्हा 2 तासाचा गॅप ठेवायचं, हे ठेवायचं कंटिन्यू, म्हणून 10-15 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा मधात, 15 मिनिटं ब्रेक घ्या, चहा पाणी प्या, है ना, किंवा थोडंसं फिरा, गप्पा मारा. 4, 4:15 पर्यंत, बरोबर आहे की नाही? हो सर. त्याच्यानंतर पुन्हा सर काय करू, त्याच्यानंतर थोडंसं बसायचं, 4:15 ते 5:15 पर्यंत जे तुम्ही जे रोज तुम्ही जे अभ्यास केला त्याचं रिव्हिजन करा. जे तुम्ही अभ्यास केला दिवसभरात किंवा सकाळी जो अभ्यास केला तुम्ही मॅथ्स रिझनिंगचं केला असेल किंवा GK GS Marathi, त्याला एका तासामध्ये रिवाईज करा, रिव्हिजन करा, थोडंसं रिव्हिजन करा. रिव्हिजन होणं गरजेचं आहे. किंवा आपण आज काय अभ्यास केला, टाइमपास केला का अभ्यास केला खरंच, ते रिव्हिजन करा थोडंसं एक तासामध्ये. आणि मग 5:15 ते 7:15 तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा ग्राउंडवर जायचं है ना, फिजिकल करायचं आपल्याला. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर मग 7:15 ते 8पर्यंत तुम्ही जेवण वगैरे काय असेल तुमचं ते, आणि 8 ते 10, 8 ते 10 तुम्हाला काय करायचं आहे बरोबर, पुन्हा GKचा किंवा GSचा सब्जेक्ट तुम्हाला घ्यायचा आहे. आणि पुन्हा 10 पासून तर 4:30 पर्यंत तुम्हाला आराम करायचा आहे, बरोबर ना. संध्याकाळी हे इव्हिनिंगचं चालू आहे, बरोबर आहे. 10 नंतर तुम्ही 10 ते 4:30 पर्यंत काय करायचं तुम्हाला आराम, बरोबर आहे. हे लक्षात ठेवायचं. हे जर तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल असं माझं मत आहे. ओके, एवढ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या. बघा, हे तुम्हाला मी माझ्या मतानुसार दिलं, त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस करू शकता, पण हा स्लॉट ठेवा. 2 तास अभ्यास, 10-15 मिनटं ब्रेक, नंतर पुन्हा अभ्यास, पुन्हा जेवण, पुन्हा आराम, जेवण झाल्यानंतर पुन्हा अभ्यास, पुन्हा ग्राउंड आहे ना, पुन्हा यायचं, जेवण करायचं, 8 ते 10 पुन्हा बसायचं, 10ला मस्त, 10 10:30ला मस्त झोपायचं, 4:30पर्यंत. आराम गरजेचा आहे शरीरासाठी, ते महत्त्वाचं आहे. हे शेड्यूल तुम्ही टाइमटेबल हा फॉलो करा, म्हणजे तुम्हाला यानुसार जर तुम्ही अभ्यास केला तुमचं सगळ्या गोष्टी होईल, ग्राउंडला पण वेळ देता येईल आणि तुम्हाला लेखी परीक्षेसाठी सुद्धा वेळ देता येईल. प्रॉपर आहे पोरो, हे प्रॉपर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> काय गुरुजी, सगळ्यात महत्त्वाचं बघा हे झालं. आता एक्झाम स्ट्रॅटेजीमध्ये बघा, पुन्हा दररोज तुम्हाला काय करायचे, दररोज तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला त्या जिल्ह्याचे तुम्हाला लक्ष द्या, त्या जिल्ह्याचं तुम्हाला हे करायचं, पण PYQ तुम्हाला रोज सॉल्व करायचे, PYQ रोज PYQ solve करायचे, रोज PYQ, PYQ शिवाय पर्याय नाही. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही मॅथ्सचा पर्सेंटेज टॉपिक केला असेल चांगला, तर पर्सेंटेजवरती किती क्वेश्चन विचारलेले बा है ना आतापर्यंत 3-4 वर्षामध्ये, तर ते पर्सेंटेजचे सगळे प्रश्न करायचे, प्रॉफिट लॉसचे करायचे है ना, सरळ व्याज असेल किंवा ना, किंवा रिझनिंगचं असेल तर नंबर सिरीज असेल है ना, किंवा बैठक व्यवस्था असेल, डायरेक्शन असेल, कॅलेंडर असेल, क्लॉक, हे सगळे प्रश्न तुम्हाला करायचे. एक टॉपिक तुम्ही प्रॉपर केल्यानंतर रिव्हिजन करायचं. किंवा GK GSचं असेल तर 1857चा उठाव असेल, गव्हर्नर असेल किंवा समाजसुधारक असेल, हे टॉपिक तुम्हाला प्रॉपर करायचे. ओके, मराठी व्याकरणचं असेल है ना, स्वर संधी आपण जे बघतो टॉपिक, वर्णमालावर क्वेश्चन किती आलेले बाबा है ना, अलंकारावर किती है ना, तुम्ही जर बघितले असेल काळ है ना, काळांचे प्रकार वगैरे वगैरे जे काय असेल ते, हे सगळं तुम्हाला अभ्यास करायचा आहे, समास वगैरे वगैरे. ओके, ते प्रॉपर अभ्यास करा, प्रॉपर तुम्ही PYQ solve करा, तुम्हाला यश हे नक्कीच मिळेल. ओके, कारण आपल्या आईवडिलांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं हे मी तुम्हाला एक सांगतो हा ना, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा, यश तुम्हाला 100% मिळेल मित्रांनो. ओके, हे एवढं सांगेल. आणि बाकीचं काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि फॉर्म लवकर भरून घ्या, जास्त वेळ केला तर तुम्हाला वेबसाईट स्लो चालते. ठीक आहे, आणि ज्या विद्यार्थ्यांना मॅथ्स रिझनिंगची बॅच लावायची असेल, रेकॉर्डेड बॅच आणि लाईव्ह दोन्ही पण आहे आपल्याकडं. रेकॉर्डेड बॅचची फी 600 रुपये आहे, लाईव्ह बॅचची फी असेल जवळपास 899 पर्यंत. ठीक आहे, त्यामध्ये जवळपास आपण PYQ plus सगळे टॉपिक कव्हर करणार आहोत. ओके, Santosh K Academy आपलं ॲप आहे, त्यावर जाऊन तुम्ही करू शकता. तर हे असणारे काही अडचण असेल तर विचारू शकता. ठीक आहे, येस. आणि यूट्यूबला आपल्याला सेशन चालू करायचे, फ्री सेशन, तर ते त्याचं टायमिंगसुद्धा तुम्हाला सांगायचं आहे कमेंट.